मोबाईल थोडं मागे.
अरे यार,
सर असे
सर इथे
आपण पुढे जाऊया, चला.
नाही सर,
पुढे.
थोडंसं मागे येऊन जा, हे या एरिया आहे, हा एरिया आहे.
कोणी सांगेल ना तरी.
याच्यामध्ये जवळजवळ जे आहेत ना, आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं होतं आपल्याला की नाविन्यपूर्ण उपक्रम, त्याच्यामध्ये माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही CCTVमध्ये जे आहे ते बऱ्याच वेळेला
कोकण
कोकण परिक्षेत्र.
इकडे बघून सांग म्हणजे.
तर याच्यामध्ये जे आहे ते बेसिकली आपण जेवढे काही CCTV लोकांच्या सहभागातून लावले, आम्ही एक CCTV नागरिकांच्या सुरक्षेसाठी अशा प्रकारचा उपक्रम राबवला.
बरं, आता हे कुठलं आहे दाखवा मला.
पाणी टाकी दाखवतो कुठला आहे ते याचा.
नाही, कुठला आहे हा?
सर्व ग्रामीण.
हा, खडवली, खडवली. वरती दाखवा, वरती लिहिलं.
कुठे लिहिलं?
कडवली police station.
Okay, आता दूरचं एकदम आपलं कसारा किंवा इकडे मुरबाड, टोकावडे तिथले कॅमेरा आहे का? नाही, तिथून दाखवा मला, त्यांना पण पाहिजे.
दूरच्या दूरच्या पोलीस स्टेशनचे एक दोन दोन कॅमेरे दाखवा.
ही लहान मुलं कुठे पाहिजे?
थोडंसं अजून इकडे या. आणि स्क्रीनच्या, हा बस, स्क्रीनच्या थोडं जवळ म्हणजे.
याच्यावरचे दाखवा. सुनो, या स्क्रीनवरचे.
येस सर, एक गणेशपुरी पोलीस स्टेशन.
ओके.
पूर्ण जिथून आपली हद्द सुरू होते तिथं उसगाव पोलीस स्टेशन आहे सर, हे उसगाव कॅमेरा आहे.
ओके.
तिथून आपली हद्द सुरू होते, पुढे गणेशपुरी, अंबाडी नाका, महापोली.
हा महापोलीवाला.
पूर्ण गणेशपुरी पोलीस स्टेशनचा प्रत्येक मेन मेन एरिया कव्हर केला सर आपण.
तर ब्लॅक स्पॉट कुठले याच्यात महत्वाचे?
आता याच्यात हायवेचा आहे का?
हो सर, हायवे.
टोटल किती कॅमेरे आपण इन्स्टॉल केले?
आता आपण 1100.
टार्गेट किती आहे?
टार्गेट जवळजवळ 4000 कॅमेरे.
4000 कॅमेरे.
म्हणजे आपण 4000 कॅमेरे जवळ इनलिस्ट केलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी ज्या काही मंदिरला लागलेले आहेत किंवा कुठल्या एखाद्या ठिकाणी हॉटेलला लागलेले आहेत किंवा बँकेच्या ठिकाणी लागले, ज्वेलर शॉपच्या ठिकाणी लागले, असे सगळे कॅमेरे आपण इनलिस्ट केले आणि त्याप्रमाणे IPBS सगळे कॅमेरे कुठलाही खर्च नाही देता, फक्त आपल्याला TVचा खर्च आणि त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कंट्रोल रूम तयार केलेला आहे.
म्हणजे लोकसहभागातून हे कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत.
हां, म्हणजे नॉर्मली लोकांनी सहज त्यांच्या सुरक्षेसाठी म्हणून घराच्या समोर लावला, कोणी बँकेच्या समोर लावलेला आहे, कोणी रेस्टॉरंटच्या समोर लावलेला आहे, अशा प्रकारचे IPBS सगळे कॅमेरे आपण त्यांच्या परवानगीने इनलिस्ट केले आणि त्यांचं फक्त कुठलेही
याच्यात इमिजिएटली कुठला कॅमेरा कुठला याच्यात कळणार नाही, इमिजिएटली काय टायटल वगैरे नाही, काही नाही.
कळेल ना आता
हा.
नाही, पण आता त्याच्यानंतर आता कुठे लिस्टिंग, कुठल्या पोलीस स्टेशनचा कुठला पोलीस स्टेशन आहे का ते
नाही नाही नाही, आपण पोलीस स्टेशन वाईज
सर, हे बघा
नाही, तिथे लिहिलेलं
टप्प्याटप्प्या
सर,
नाही, कुठे दिसत नाही कुठलं पोलीस स्टेशन.
ही लिस्ट आहे इकडची,
आता
हे एक पोलीस स्टेशन येईल सर.
ही आहे हे ग्रामपंचायत आहे.
कुठल्या त्या वरती दिलेलं नाही ना कुठलं पोलीस स्टेशन ते.
याच्यामध्ये आपण ग्रुप बनवलेला आहे. त्याच्यामध्ये टिटवाळा सिलेक्ट केला. टिटवाळामधला प्रत्येक चौक हे बघा
अच्छा, सिलेक्ट करायला
हे इकडच्या साईडने
सर,
लागतं. पण हा टिटवाळा म्हटलं, टिटवाळा कुठे दिसतो याच्यात वरती?
लेफ्ट साईडनी पूर्ण लिस्ट ओपन होते थोडं.
हे बघा सर, हे बघा, हे थोडीसे टॅग आलाय तो
वरती टायटलवर
याच्यामध्ये कसं आहे की एका ठिकाणी जे आहे ते एका ठिकाणी जवळजवळ 64 कॅमेरे दिसतात. 64 कॅमेऱ्यापैकी आम्ही एका मोठा स्क्रीन केला. आता आम्हाला वाटलं की कुठला लॉ अँड ऑर्डरचा इश्यू आहे तर महापोली चौक, आंबाडी चौक, त्याप्रमाणे आम्ही तो बघणार.
अच्छा, त्यातला पिकअप करा.
आम्ही त्याच्यावरती 64 कॅमेरे एका याच्यावरती एका वेळी बघू शकतो, पण एका वेळी ते फार छोटे छोटे स्क्रीन दिसतात, त्याच्यामुळे मोठं करून बघायचं असेल तर आम्हाला लिस्टप्रमाणे त्याप्रमाणे आम्ही बघणार.
लिस्ट.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सर्व विभागांना 7 कलमी कार्यक्रम दिला होता. तर त्या 7 कलमी कार्यक्रमांतर्गत पोलीस विभागामार्फत वेगवेगळे इनोव्हेशन्स करण्याचे निर्देश आम्ही सर्व जिल्ह्यांना दिलेले होते. तर यामध्ये आपल्याला माहीत आहे की ठाणे ग्रामीण जिल्हा जो आहे तो अतिशय विस्तीर्ण असा पसरलेला आहे. त्यामध्ये आदिवासी बहुल भाग भरपूर आहे आणि या मोहिमेअंतर्गत आम्ही एक कॅमेरा गावासाठी आपल्या सुरक्षेसाठी ही एक मोहीम ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक यांनी सुरू केलेली आहे. तर त्यामध्ये <clears throat> जवळजवळ ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये जेवढी गावं आहे तर त्या सर्व गावांमध्ये लोकसहभागातून जे कॅमेरे ऑलरेडी लागलेले आहे, तसंच आम्ही ज्या गावांमध्ये किंवा ज्या मार्केटमध्ये अजून कॅमेरे नाही तिथल्या व्यापाऱ्यांची बैठक घेऊन, तिथल्या मंदिर समिती असेल त्यांची बैठक घेऊन त्यांना CCTV camera हा आजच्या युगामध्ये किती महत्त्वाचा आहे तर याच्याविषयी त्यांचं प्रबोधन करण्यात येत आहे. आणि अशा प्रकारे ह्या प्रबोधनामधून आज जवळजवळ 4,500 कॅमेरे ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या हद्दीत लागलेले आहे आणि त्यापैकी आपण जे इंटरनेट बेस्ड कॅमेरे त्यांनी लावलेले आहेत त्याचं फीड या ठिकाणी आपण पोलीस अधीक्षक कार्यालयात ही जी control room CCTV control room जी तयार केलेली आहे त्या ठिकाणी आपण घेतलेली आहे. आज जवळजवळ 850 कॅमेऱ्यांचं फीड आज आपल्याला या ठिकाणी येत आहे आणि ही संख्या आणि स्क्रीन आम्ही वाढवत नेणार आहोत. याचा फायदा असा आहे की आज आपल्याला माहीत आहे की आजकाल कोणतीही घटना घडल्यानंतर CCTV camera जर तिथे असेल तर ती डिटेक्शनसाठी त्याची मदत होते, ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी मदत होते, एखाद्या ठिकाणी जर गंभीर गुन्हा घडला तर त्याच्या डिटेक्शनसाठी सुद्धा आम्हाला त्याची मदत होते. आणि आमच्या इथं जे कंट्रोल रूमला जे प्रशिक्षित कर्मचारी आम्ही बसवणार आहे, संध्याकाळच्या वेळेस मार्केटमध्ये कुठे गर्दी होते का, त्यानंतर कुठे जर चेन स्नॅचिंग झाली तर ते आरोपी कोणत्या दिशेने पळून जात आहे, या सर्व गुन्ह्यांसाठी या सर्व कॅमेऱ्याचं जे नेटवर्क आपण इथं तयार केलेलं आहे त्याची मदत होणार आहे.
आणखी किती कॅमेरे?
प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रत्येक गावामधले जे महत्त्वाचे चौक आहे, महत्त्वाचं मार्केट आहे, मंदिरं आहे, त्या ठिकाणी आपण लोकसहभागातून लोकांना आवाहन केलेलं आहे आणि त्याच्यातले जे महत्त्वाचे इंटरनेट बेस्ड कॅमेरे आहेत त्याचं फीड आपण इथं घेणार आहोत.
सर.